प्याज मंडियां क्यों बंद है?
बीस पच्चीस दिन से मार्केट तो बंद ही था, लेकिन पिछले दो तीन दिन से मार्केट चालू हुआ, लेकिन वापस वो माथाडी कामगार की वजह से <clears throat> व्यापारी और उनका <clears throat> levy market उनके अपना वो तोलाई और मापाई वो उनको बढ़ा के चाहिए. उसमें प्रशासन में जिलाधिकारी ने भी इसमें इन्वॉल्वमेंट किया, लेकिन उसमें कोई हल नहीं निकला. उसकी वजह से वापस मार्केट बंद ही है दो चार दिन से वापस.
इसका असर क्या प्याज मंडियों में दिख रहा है?
इसका असर अभी तो मतलब सब शेतकरी लोगों का सब माल तैयार है, अभी सब मार्केट में मतलब लाने के लिए सब तैयार थे, लेकिन मार्केट ही अभी बंद है तो लाखों रुपए का उनका भी नुकसान हो रहा है.
कब तक मंडी खुली, नीलामी शुरू हो सकती?
अभी वो तो अनिश्चित काल के लिए अभी बंद ही है, जब उनका सोल्यूशन निकलेगा तभी मंडी चले.
नासिक में कहाँ कहाँ की प्याज मंडियां बंद है?
अभी देखा जाए तो दिंडोरी मार्केट, अपना पिंपलगांव मार्केट, लासलगांव मार्केट, विंचूर मार्केट, सभी मार्केट अभी बंद ही है.
और प्याज की कीमतें क्या है अभी तक?
अभी प्याज की कीमत देखा जाए तो तेरह सौ रुपये से पंद्रह सौ रुपये तक अच्छा कांदा जा रहा है.
सरकार ने निफेड नाफेड के माध्यम से प्याज,
अभी उन्होंने तो बोला था नाफेड के माध्यम से पाँच लाख टन कांदा वो खरीदने वाले थे, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं. और बीच में तो खासगी व्यापारी भी मार्केट से मतलब खरीदार करने थे, खरीदार मतलब करने वाले थे, लेकिन वो भी ऐसे हुआ नहीं. अभी
जिला प्रश, जिला प्रशासन का कहना कि अगर आप लोग प्याज खरीदी चालू नहीं करते तो आपका लाइसेंस रद्द किया जाएगा.
हाँ, उन्होंने अभी हमको सभी को नोटिस भेजे, लेकिन अभी ये मजदूर लोग ही तैयार नहीं तो फिर करने का क्या. ऐसे मतलब व्यापारी लोगों के सामने भी ये बड़ी दिक्कत खड़ी हुई है.
Okay role.
काल आपण बघाल तर गुजरातचा पांढरा कांदा आहे, त्या कांद्याला परदेशामध्ये निर्यात करण्याच्यासाठी परवानगी दिली आहे. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून पहिल्या कांद्याला चाळीस टक्के निर्यात शुल्क, त्या पाठोपाठ कांद्यावरती आठशे डॉलर किमान निर्यात मूल्य आणि आता सात डिसेंबरपासून जी कांदा निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत होती, ही निर्यात बंदी कुठल्याही प्रकारे न हटवता वेगवेगळ्या देशांना काही कोटा पद्धतीने कांदा निर्यातीचं जे काही सरकारचं धोरण आहे त्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये ऐन लोकसभा निवडणुकीच्या या धामधुमीत शेतकऱ्यांमध्ये, कांदा उत्पादकांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काल गुजरातमधून दोन हजार मेट्रिक टन कांदा, पांढरा कांदा हा परदेशात निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. या संपूर्ण प्रकाराला आळा घालून केंद्र सरकारने तत्काळ संपूर्ण निर्यात खुली करावी अशी मागणी Maharashtra तल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून होत आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या सात मेच्या, तेरा मेच्या आणि वीस मेच्या ह्या ज्या टप्प्यातलं जे मतदान आहे या मतदानामध्ये ही निर्यात बंदी जर हटली नाही, पूर्णपणे निर्यात खुली झाली नाही तर मात्र या तिन्ही टप्प्यामध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांना याचा पूर्ण मोठ्या प्रमाणात फटका बसेल अशी भूमिका Maharashtra तील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं कांदा उत्पादक संघटनेची मागणी आहे की तत्काळ कांद्याची निर्यात शंभर टक्के खुली करावी, कुठल्याही पद्धतीने कोट्याच्या कोटा पद्धतीने कांदा निर्यात करू नये. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. आज कांद्याचे दर जर तुम्ही बघाल तर हजार बाराशे रुपये प्रति क्विंटल आहे आणि हाच कांदा शेतकऱ्यांना पिकवण्यासाठी अडीच हजारापर्यंत प्रति क्विंटल खर्च येत आहे. म्हणजे उत्पादन खर्चाच्या निम्म्या दरात कांदा विकण्याचं जे काम आता शेतकऱ्यांना करावं लागत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मागच्या आठ महिन्यामध्ये किमान दहा हजार कोटीचं नुकसान झालेलं आहे.